या आतमध्ये जाते, खलबत काय खलबत. समोर बघा, जी तुम्हाला त्यामध्ये एक रूम पाहण्यासाठी मिळत आहे. या रूमला इतिहासामध्ये टाकसाळ रूम असं म्हटलेलं बघा. टाकसाळ म्हणजे कॉइन्स, नाणे, दोन शिवराई राजमुद्रा या गोष्टी त्या विटांच्या रूम मध्ये छापल्या जायच्या, त्याला टाकसाळ असं म्हटलं गेलेलं बघा. शिवाजी राजांची राजमुद्रा ही तुम्ही आम्ही आज सगळ्यांनी पाहिलेली आहे. महाराजांच्या राजमुद्रेवरती एक मजकूर लिहिला गेलेला आहे बघा. प्रदीपचंद्र लेखे व वंदिष्ट विश्व वंदिता शहा शुनो शिव शहिशा मुद्रा भद्राय राजत्रे, अशी ती राजमुद्रा त्या ठिकाणावर लिहिली होती. त्याला इतिहासामध्ये टाकसाळ रूम असं म्हटलेलं आहे. जसे आता ज्या आपल्या भारताची रिझर्व्ह बँक आहे ना साहेब, चारशे वर्षापूर्वीची ती बँकच होती बघा. या बाजूला दोन स्तंभ आहेत आणि तो तिसरा स्तंभ या विजय स्तंभ एकावरती एक सात मध्ये उंच स्तंभ होता. विजयाचं प्रतीक हे सातव्या मजल्यावर फडकवलं जायचं. शिवाजी राजे कोणता किल्ला जिंकून आले की सातव्या मजल्यावरती गवताची गंजी किंवा भगवा ध्वज फडकवला जायचा. आजूबाजूचे किल्ले, गावं यांना वाटलं पाहिजे की राजे कोणता तरी किल्ला जिंकून आलेत. विजय हा त्यावेळेस सात मजली उंच होता साहेब महाराजांच्या काळात. या विजय स्तंभाच्या बाजूला शिवाजी राजांच्या राण्या व राजघराण्यातल्या स्त्रिया त्या मनुऱ्यामध्ये थंड हवेशीरपणासाठी यायच्या. मग त्याला मनुरे असं म्हटलेलं आहे. मनुरे म्हणजे हे पाच मजली उंच होतं, त्याला छोट्या छोट्या देवळ्या होत्या, आतमध्ये पंत्या असायच्या. महाराजांच्या राण्या त्या ठिकाणी थंड हवेशीर बसण्यासाठी गेल्या की ते दिव्या आणि पंत्या एकाच वेळी लावल्या जायच्या. असा त्या काळातला तो शिवकाळातला, शिवाजी महाराजांच्या काळातलं त्या काळातला तो मनुरे हा विजय स्तंभ आणि ती बालकणी. या बाजूला आयतोकरची खोली दिसेल बघा, खलबत खाना. अकरा पाहिला तिथे उतरलात ना साहेब की अंडरग्राऊंड जमिनीत रूम आहे, छोटीशी रूम आहे. खलबत खाण्याचे हेर कोण होते? बहिरूपी बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक यांना अठरा भाषांचं ज्ञान होतं. गानपट्टे, मर्दानी खेळ, वेशभूषा गुंडाईत होते. औरंगजेबाच्या छावणीत जाऊन औरंगजेबाला कवायत ऐकून दाढीला हात लावून येऊ शकत होते. ते बहिरूपी बहिर्जी नाईक या स्वराज्याचे हेर होते आणि स्वराज्याचा दुसरा होते. असे बहिरूपी बहिर्जी नाईक या ज्या आतमध्ये जाऊन मुद्रा आणि खलबत चर्चा आतमध्ये केल्या जातात. आता आपण गडावरती सगळेजण आलो, तुम्ही रोपवे प्रकल्पाने आलात ना, तो जो कडा आहे तो हिरकणीचा बुरुज असं म्हटलं गेलेलं आहे बघा. हिरकणीचा कडा, जी गवळण किल्ला उतरून खाली गेली होती ती हिरा गवळण होती. इतिहासाच्या चौथीच्या पुस्तकात तुम्ही गोपणारी हिरकणी कडा दूध घाला गेली ही कविता पण ऐकली असेल. पण आजची एक कविता मुंबईच्या आजीबाई लिहितात की रायगडावर राजधानी ती, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो अजूनही आता तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तयासी हिरकणी वाडी नावाचे, राहत होते गरीब कुटुंब तेथील धनगर गवळ्याचे. हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिराच क्षणभर विसावली, गाणी नाही आले मनी कधी सांजवेल टवून गेली. सूर्यदेव मावळतीन होते गडाचे दरवाजे बंद. मनात व्याली हिरा म्हणाली, करी तान बाळ माझे, हात जोडून करी विनवणी, गडकरी खाली जाऊ दे मला. आणि गडकरी म्हणतात नाही आदुन्या शिवरायांची आम्हाला. बाळाचे झाले आठवा रूप, माय माऊली वेडी पिसी, आणि कडा उतरुणी धावत जाऊनी, आणि कडा उतरुणी धावत जाऊनी ती बाळाला ती गई खुशी. आतून धाडस पाहुणी महाराज झाले, हिरास साडी चोळी देवणी प्रेमी सन्मानित केले. हिरास साडी चोळी देवणी प्रेमी सन्मानित केले. आणि एक शेर आहे की अंधारला घाबरत नाही, की अंधारला घाबरत नाही त्याला आभाळाची साथ आहे. अंधारला घाबरत नाही त्याला आभाळाची साथ आहे, पण मोडेल पण वाकणार नाही. ही मराठ्याची जात आहे, ही मराठ्याची जात आहे. आता इथे तुम्हाला खाली एक तलाव पाहण्यास मिळेल बघा, त्या तलावाला गंगासागर असं म्हटलेलं आहे. गंगासागर तलावाचं नाव आहे. गंगा म्हणजे नद्या, सागर म्हणजे समुद्र, असं गंगासागर आहे बघा. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी काशीवनी गागाभट्ट आले होते आणि त्या गागाभट्टांनी सात नद्यांचं पाणी महाराजांच्या अभिषेकाला आलं. पाणी उरलं ते तीर्थ म्हणून तलाव सोडलं. कवी काय म्हणाले, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणि सप्त्यांचे पाणी जले झाले तीर्थांची घर, म्हणून नाव दिले गंगासागर. असं गंगासागर.